Jazz in the mix. Jazz in the mix. Jazz in
Sopan Sonawane, Sopan Sonawane, Sopan Sonawane व्यासपीठाकडे यायचं आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र अतिशय छान अशा बातम्या आपल्या माध्यमातून आम्हा सर्वांना बघायला मिळतात. कमी कालावधीमध्ये अत्यंत प्रसिद्ध झालेलं आणि तळागाळातील बातम्या आपल्या news चॅनलच्या माध्यमातून आम्हा सर्वांना बघायला मिळतात. आपल्या चॅनलचं सर्व टीमचं मनापासून माननीय केदारनाथ आहेर मित्रमंडळ व न्यू एकता बहुउद्देशीय संस्था यांच्याकडून सहर्ष स्वागत आणि तुमचं अभिनंदन.
आजच्या कार्यक्रमाचं अतिशय सुंदर जे सूत्रसंचालन करत आहे ते आमचे मित्र ललितजी खैरनार यांचाही आपण सन्मान करीत आहोत. मी वैभव आयर यांना विनंती करतो की त्यांनी आदरणीय ललितजी खैरनार, प्राध्यापक ललित खैरनार यांचा सन्मान करायचा आहे, ज्यांच्या अमोघ अशा वाणीतनं सुंदर असं सूत्रसंचालन या ठिकाणी चालू आहे. ते आपले सटाण्याचे आदरणीय ललितजी खैरनार यांचा सन्मान करीत आहोत. मी वैभव आयर यांना विनंती करतो की त्यांनी खैरनार यांचा सन्मान करावा. याच्यानंतर आपण वळणार आहोत ते मनोगतांकडे आणि एकच मनोगत या ठिकाणी घेणार आहोत. महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध शिवव्याख्याते प्राध्यापक यशवंतजी गोसावी सर हे आपल्या समोर आपलं मनोगत व्यक्त करतील. जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया.